हाय भावांनो, बहिणींनो, जय हिंद, जय महाराष्ट्र सर्व भावांना, बहिणींना. तर माझ्या भावांनो, बहिणींनो, आजच्या व्हिडिओचं कारण तर असं आहे का आज कमीत कमी 8, 9, 10 दिवस झालं का मी व्हिडिओ एक पण व्हिडिओ टाकलं नाही. त्याचं कारण असं आहे ना भावांनो, काय मी नवीन मोबाईल घेतला, एक 4 दिवस झाले, चार म्हणजे एक 4-5 दिवस झाले व्हिडिओ नवीन नवीन मोबाईल घेतलेला. तर त्याच्यामुळे आहे ना, मी जेव्हा नवीन मोबाईलमध्ये माझं न सिम बिम ते जेव्हा टाकलेलं होतं ना, ते सिम टाकल्याच्या नंतर काय म्हणजे ईमेल ID आणि पासवर्ड जे होता ना माझा, ते मी टाकायचं विसरलो. तर विसरलो तर त्याच्यामुळं काय आलं, माझं जे पहिल्याची माझी जी आता जे ID चालू आहे ना माझी आता Kiran Jadhav 54ची, तर त्याच्यामध्ये असं झालं ना, भावांनो, का माझे जे व्हिडिओ होते ना ते सर्व बंद झाले, ब्लॉग सर्व माझे व्हिडिओ ते नव्हते सर्व माझे आहेत ना, ID म्हणजे आहे ना बंदच झाली. तर एवढं भावांनो मी काय सांगू, मागं माझ्या श्रीराम आहे, खोटं नाही म्हणणार मी, नाही तर एक एक लोक काय तर व्हिडिओ टाकासाठी काही तर बोलतात. मागं माझ्या देव आहे, श्रीराम आहे, शपथ घेऊन सांगतो तुम्हाला. एवढं मी रडाच्या घाईमध्ये एकदम ये ना, मी कुठं जाऊन माझे बोललो व्हिडिओ चांगले बनत होते, चांगले ब्लॉग, चांगले लोक बघायला लागल्यात व्हिडिओ माझे चांगले, माझे सबस्क्राईब ते चांगले झालते. तर मी आहे ना एकदम एक तर जसं आहे ना गिऱ्हाईक चालू आहे, तर मला जास्ती काही बोलायला येणार, तर मी थोडीशीच बात तुमच्याशी बोलतो. एक मिनटं जरा. तर मी एवढं जास्ती आता बोलत नाही का म्हणजे आपण आज व्हिडिओ जे दुसरे ब्लॉग बनवून ना मी त्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला सांगेन त्याच्यामध्ये. का मग तुम्ही जास्ती काय करून काय करता, माझे व्हिडिओ मोठे असतात म्हणून तुम्ही लोकांना बघत नाही भावांनो. मग थोडाशी ह्याच्यात सांगतो तुम्हाला मी काय आपले जे आता पुढचे जे माझे व्हिडिओ चालू होतील तर त्याच्यामध्ये मी सांगितलं का काय प्रॉब्लेम होता काय नाही. तर आपल्या ID चालू झालेली आहे तुमच्या आशीर्वादाने, देवाच्या आशीर्वादाने माझी आहे ना ID चालू झालेली आहे. माझ्या एका मित्राने मला खूप मदत केली, त्याच्यामुळे झालं भाऊ खूप मी हे आहे. तर तुम्ही पुढचे व्हिडिओ बघत राहा. नेक्स्ट मी दुसरा ब्लॉग बनेन ना त्याच्यामध्ये मी सर्व सांगेन डिटेल काय झालं तर काय नाही. तर आजपुरते थोडंसं एवढं, पुढचे व्हिडिओ बघा थोडेसे, पूर्ण हँड करून बघा भावांनो काय होते त्याच्यामुळं तुम्ही आहे ना पोहून पोहून बघताना तुम्हाला मग काय माहीत होऊन येत नाही. तर भावांनो, बहिणींनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला, तुम्हाला सर्वांना जय महाराष्ट्र. भावांनो, माझं जे पहिलावाला जे ID होती ती माझी बंद झालेली आहे. तर तुम्हाला मी जरा बाकीची काय डिटेल माझी काय बोलायची मी तुम्हाला नंतर सांगतो. तर आज मी माझ्या बायकोला आणि पोरगीला सोडायला चाललो आहे का ती लोकं चालल्यात, कल्याणला चालल्यात. रक्षाबंधन आली आहे ना, म्हणून त्याच्यामुळे त्यांना सोडायला चाललो आहे. ते आता निघायला लागल्यात. त्यांचा गाडीचा टाईम झाला आहे, 9 वाजताची लोकल आहे त्यांची वाटतं. तर आता निघतोय मी, तुम्हाला दाखवत राहतो, बघत राहा माझ्या संग.
नाहीये म्हणून घेतली.
फॅमिलीला हाय कर बाई.
हाय, चला येतो आम्ही जरा कल्याणला जायला.
सोडून येतो यांना, मग काय तुमच्याशी गप्पा मारतो मी, बघत राहा तुम्ही भावांनो. भावांना आता मी आलो स्टेशनला आलोय. चला आता सोडायला तिकीट म्हणून आपण प्लॅटफॉर्म तिकीट घेतली खाली आणि इकडे चला, इकडे चला. तर आता आपण प्लॅटफॉर्म तिकीट काढली. कसा खाली पोट 10-5 रुपयासाठी आहे ना, पकडापकडीची कामं नको. तसं स्टेशन बघू शकता पूर्ण खालीच आहे, TT BT नाही आपल्या पिंपरी स्टेशनला. पण बोललो आपण आपली काळजी घ्या, 10 रुपयासाठी कशाला हे करत बसायचं. एक एक लोक 10 रुपये वाचवासाठी हजार हजार रुपये 500 रुपयाची फाईन देतात. तर आता आपल्याला जायचं आहे 1 नंबर स्टेशन साईडला. आता आपण 2 नंबरला आहे. चला चला फटाफट फटाफट, गाडीचा टाईम झालेला आहे. जायचा उत्साह बघा किती आहे. माझ्याहून पहिले ते चालल्यात पुढं पुढं. आईकर जायचं आहे ना त्यांना. आईकर जायला एक बायकांची एक वेगळीच खुशी असते, आहे का नाही?
ताईंना माहित असेल
काय ताई लोक
आहे का नाही? माहित असतं का नाही आईकडे जायला काय उत्साह असतो?
आईकर जायला उत्साही असतो ना. पण तसं माझ्या बायकोला तसा उत्साह नाही, ती वरून हसायला लागले हां, पण आतून हे नाही. आज आपला कामाचा दिवस आहे.
लय मनावर बोज ठेवून पाठवायला लागल्यात.
आता हे जाणार आहे, पण आज सरळ राडा माझ्यावरच आहे. आता 2 दिवसाचा आहे ना कामाधंद्याचा आपल्यावरच आहे. चला ब्रिज उतरतो, दम लागायला लागला, जरा खाली उतरतो. क्लॅरिटी असं वाटायला थोडीशी काळी वाटायला लागली. सेटिंगमध्ये गेलो नाही, गाडीचा टाईम खूप झालेला आहे. चला आता आपण बघूया लेडीज डबा कुठे येतोय. लोकल याच्या पहिले आपण आलेलो आहे. दम लागला आपल्याला ले बघू काय. आता ह्यांना इकडं आपण बसून देणार. हे लोक इकडं पुण्यावर जाणार आहे. म्हणजे पुण्यावरून कसं आहे, गाडी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांच्या. ती मामाची मुलगी नाही ना, तिने येणार आहे देव रोडवरून. तर ते गाडी आपल्याला तिकडनं डायरेक्ट थेट तिकडनं भेटणार नाही, तर आपल्याला काय झालं असतं, लोणावळ्याला जायला लागलं असतं. मग आपण आहे ना आता त्यांना इकडनं लोकलमध्ये देऊया बसून. मी स्वतःच गेला असतो रिक्षा घेऊन पुण्याला, पण काय आता माझ्या थोडे आज माझ्या कामाचा दिवस. तर आज मला लिंबू आणायचं आहे, नारळ आणायला जायचं आहे, परवा लावायला उद्या लावायला जायचं आहे, परवा दिवशी मग मंदिरावर जाणार मी. तर खूप म्हणजे खूप आहे. तिला म्हणलं मी 2 दिवस थांब, तर ते म्हणले माझ्या काय सण वर्षातून येतोय, पण वर्षातून म्हणलं ना सारखं आहे ना, वर्षामध्ये आहे ना 2-3 महिना 2-3 महिन्यासारखं आपलं असतं मुंबईला जाणं, कल्याणला जाणं.
सारखं घेऊन जातात. भेटत नाही.
तर मी मला जाऊन द्या बाबा, रक्षाबंधन आहे, एक भाऊ बहिणींचं एक लय म्हणजे एक चांगला एक सण असतो त्यांचा, एक त्यांना एक उत्साह वेगळा असतो. भेटणं भेटणं म्हणले, एक रक्षाबंधन म्हणलं तर एक लय वेगळा आनंद आहे त्यांना. आता गाडी आली का नाही काय माहीत, जवळजवळ आले तसे माझे
धडकन वाढायला लागलेत त्यांचे.
हृदयाचे ठोके वाढत चालले. काही मी माझ्या बायकोला मी एकटीला जास्त करून पाठवून देत नाही. भले 1-2 दिवसाची पण का फेरी असून द्या, रिटर्न का असून द्या, मी स्वतः जातो तिच्या संग स्वतः. पोरगी काय आहे, खुश दिसेना वाटतं आमची, बोर झाली नुसतं.
पोरगी आली बोर, पप्पा संग जायचं होतं तिला.
तिला कसं आहे, जायचं उत्साह तर लय असतं, मी जाणार मी, आणि जायचं म्हणलं त्या दिवशी सोमून बसते तुम्ही.
तिचं कसं आहे, एकदम मस्त आपल्या पप्पाच्या गाडीमध्ये बसून आपला आरामशीर, धाकधूक नको तिला.
कसे आपली आपली गाडी असली तर माणूस मस्त हे असे पळत या धावत या. मग आपली गाडी असल्या हक्काची, भले रिक्षा असून द्या या टू व्हीलर असून द्या, माणूस नीटनेटकं जाते आराम आरामशीर.
आपली आपली गाडी असते.
चला आता गाडीचं वेट करूया, सोडूया. मग आता आपण आपले जे पुढचे काम आहे ते दाखवत राहू तुम्हाला. आणि मोबाईल आपण कुठला घेतला काय ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे. खास भाऊ ब्लॉग बनवासाठी मी आहे ना, मी माझे व्हिडिओ काढासाठी ब्लॉग बनवासाठी आहे ना खास म्हणून मोबाईल घेतला याच्यासाठी मी. पण ते मोबाईल पडला मला महागामध्ये, लय म्हणजे लय महागात, म्हणजे पैशाच्या बाबतीमध्ये नाही, माझ्या कामाच्या बाबतीमध्ये. माझी जी पहिली ID होती ना माझी यूट्यूबची, ती म्हणजे माझा जीमेल नंबर, माझा पासवर्ड हे मी विसरून गेलो, तर माझ्या लक्षातच नाही काय जीमेल नंबर होता ना काय पासवर्ड होता, मला लक्षात नाही. त्याच्यामुळं काय आले, माझे पहिल्याचे सर्व जे व्हिडिओ होते ना, एवढी माझी मेहनत गेली ती वाया, सर्व वायातच गेली. म्हणजे एवढे माझे 473 किती 465 सबस्क्राईब झाले ते माझे. चला भावांनो, तुमचा साथ असलं तर आपण जग वापस जिंकूया, पण <laughs> जग आहे ना आपण जिंकूया, पण तुमच्या सपोर्ट पाहिजे खाली आपल्याला.
हा, अजून घेऊ पुढं करू. जग जिंकूया. तुमचा सपोर्ट पाहिजे.
तर बघत राहा भावांनो, पूर्ण आपले व्हिडिओ बघत राहा, अर्धा पडून बघू नका पूर्ण, आणि पाहून पाहून बघू नका. तुम्हाला विनंती आहे का पूर्ण व्हिडिओ माझा बघत राहा. चला आता मग गाडीची वेट करूया. या साईडून लोकल आली दुसरी, ही आपली लोणावळ्याला जायची लोकल आहे. लोणावळ्याला जायची लोकलचा टायमिंग काय बरं, बघ बरं. बराबर लोणावळ्याला जायची जी लोकल आहे 9:15ची एक लोकल आहे. आता आमची लोकल किती वाजताची काय माहीत, बघायला लागेल. लोणावळ्याला जायला झाली इकडे. काय बाई, इकडं आत जाऊन बसा. ए चला, चल जा, फोन कर. गाडी गेली. गाडी आली ती बसून दिला. गाडी उशिरा झाली. आता त्यांची तिकडं गाडी किती वाजता काय माहिती. 10:30ची गाडी तर ती लोक सांगितलं, 10:30ची त्यांची गाडी आहे. टायमावर पोचले म्हणून तर बरंच आहे त्यांनी. तर आपण दिला. चला, आता आपल्याला जायचं आहे मार्केटला. जरासं आपलं भाजीपाल्याचं काय आहे, म्हणजे भाजीपाला म्हणजे आपलं तेच लिंबू मिरची ते आणायचे आहेत, नारळ बिरळ ते. तर आपण ब्रिजचा सहारा घेणार आहे. पटरी पार नाही करायची आपल्याला, जीव धोक्यात घालायचा नाही आपल्याला. कसं आहे, कुठली गाडी कुठं ना अचानक आली, जीवाची आपली काळजी आपल्यालाच घ्यायला पाहिजे. समोरून लिफ्टसुद्धा होती, पण काय अजून आपण यंग आहे, एवढं पण नाही, दाढी पिकली म्हणून काही म्हातारं नाही झालं अजून. ते बघा, लिफ्टसुद्धा चालू झालेली आहे, पण आपल्याला लिफ्टमधून प्रवास नाही करायचा आहे. आपल्याला थोडीशी आपली एनर्जी करत राहायची. गाडी आली ती उशिरा झालं गाडीला यायला. काही 9:17ची गाडी होती, 5 मिनटं उशिरा झालेली गाडी. तर आता डायरेक्ट आपण आपलं थोडंसं काही तर सामान बिमान घ्यायचं आहे ते बघत बसूया. तर बघत राहा भावांनो तुम्ही. मग आपली गाडी कुठे उभा आहे ते बघूया. एक तर इकडं गाड्या उचलायला पण लोक येतात, टू व्हीलर. काय इकडं टू व्हीलर आपले लावले का ना बघूया. काय म्हणजे इकडं पण लोक आहे ना, टू व्हीलर उचलायला येतात, नो पार्किंगमध्ये लावले ना त्याच्यामुळं. तर आता समोर माझा एक मित्र दिसलाय मला, रिक्षावाला, जरा हाय बाय करूया. चल भाऊ, येतो. तर चला, आता आपण डायरेक्ट जाऊया, आता आपण मार्केटला जाऊया. आता आपलं डायरेक्ट लिंबू मिरची घ्यायला. तर भावांनो, आता मिरच्या झाल्यात घेऊन आपल्या. हे आपले भाऊ आहे, ह्यांच्याकडून नेहमी मिरची ते घेतो मी. 60 रुपये किलो होती, स्वस्त आहे थोडी मिरची आज. भाऊ कडून 10 किलो मिरच्या घेतल्या, अजून घ्यायच्या आहेत, पण नंतर बघू. आज थोडंसं करणार, मग नंतर उद्या लागलं तरी येऊया. येतो भाऊ, जरा जाऊन पुढून लिंबू तेन बघून येतो मी जरा आता.
मग भाऊ, आपला माल घेऊन झालेला आहे आता सध्या. आता तर एक आपण निघूया घरी. बाकीची काही गोष्टी आहे, थोडंसं नारळ बिरळ बघायचं आपल्याला तिकडं काय भाव आहे नारळाचा पण बघायचं आपल्याला, भाव काय चालू आहे काय नाही बघू. मग त्यानंतर आपण काय बाकीचे आपले बोलणी पुढे करूया आपण घरी. चला, बघत राहा भाऊ. तर भावांनो, मी आता जाऊन आलो, बायकोला तर माझ्या सोडून त्यांना आलो. गाडी थोडीशी उशिरा झाली आणि त्यांची गाडीचं जे टायमिंग होता पुण्यामधून ते चेन्नई गाडीचं ते 11 वाजताचं आहे तिकडनं, 11, 11:15 वाजताची गाडी होती. तर ती लोक आता बसले गाडीमध्ये, ते त्यांना आलो मी सोडून बिडून. तर भावांनो, काय झालं माहिती आहे का, मी नवीन मोबाईल घेतला ना, ते त्याच्यामध्ये माझं जे पहिलेचे जे यूट्यूबची ID होती ती सरी माझी डिलीट झाली. म्हणजे माझे ईमेल, पासवर्ड हे मी विसरून गेलो. तर त्याच्यामुळे ना मग मला काय करायला लागलं, दुसरंच मला ईमेल ID ते टाकून, पासवर्ड टाकून मी दुसरी ID बनवली आहे. तर आपलं चॅनल आहे ना भाऊ, पहिले Kiran Jadhav 54 ही ID होती माझ्या यूट्यूब चॅनलची. आता आता मी माझी दुसरी जी ID आहे Kiran Jadhav 15, ती ID आपली यूट्यूबची आहे. तर मी नवीन आजचं पहिलाच व्हिडिओ सोडणार आहे ह्याच्यावर. तर भावांनो, जसं तुम्ही मला भरोसा आहे तुमच्यावर का तुम्ही मला नक्की, तुम्ही मला जसं त्या चॅनलवर तुम्ही मला सपोर्ट करत आलाय, तुम्ही ह्याच्यावर पण मला करचे ना, मला हा एवढं यकीन आहे का. म्हणजे माझे बघा ना, आता माझे 400 सबस्क्राईब झालते माझे त्याच्यावर आणि व्हिडिओ माझे चांगलेच झालते, चांगले व्हिडिओ माझे मस्त चाललेले होते. पण काय करायचं आता, जाऊन दे आता, देवाला जसं मंजूर असेल तसं. तर भावांनो, आज ताई आपला पहिला व्हिडिओ आहे. तर भावांनो, जसं मला तुम्ही त्याच्यामध्ये प्रेम देत आला आहे तसं या पण चॅनलवर असंच मला प्रेम देत राहावा भावांनो. काही तुम्हाला कुठल्या ह्याच्यामध्ये काय माझं चुकीची काही लफ्ज वाटत असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून नक्की सांगा मला. आणि आपल्या चॅनलवर भावांनो, जसं मी तुम्हाला नेहमी सांगतो, जसं मी हरच्या व्हिडिओमध्ये जसं नेहमी बोलत राहतो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा. त्याच्यामुळं काय माझे येणारे जे नवीन व्हिडिओ ते तुमच्या चॅनलपर्यंत तुम्हाला पहिले बघायला भेटतील. तर भावांनो, आता व्हिडिओ खूप मोठे होत चाललेले आहेत. तर बघू मी दुसऱ्या एक व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून, मी पण जाणार आता 2 दिवसाचे माझे कामं उरकून मी सुद्धा मुंबईला जाणार आहे. तर जाताना तुम्हाला तिकडचे व्ह्यू दाखवणार, खंडाळा घाटाची, खोपोली कर्जत मार्ग कसं मी जातो तुम्हाला दाखवीन. तुम्ही नक्की बघत राहा भावांनो. आणि भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला सपोर्ट नक्की करा. आणि तर माझी व्हिडिओ मी इथंच थांबवतो भावांनो आणि बहिणींनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.